शालेय पोषण आहार आयटक कर्मचारी संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन, उमरखेड तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. उमरखेड तालुक्यातील आयटक कर्मचारी संघटनेच्या वतीने एक दिवसीय कामबंद आंदोलन पुकारण्यात आले होते. या आंदोलनात शेकडो महिलांनी सहभाग घेऊन विविध मागण्यांसाठी उमरखेड तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले. देशातील दहा केंद्रीय कामगार संघटना आणि क्षेत्रावर स्वतंत्र महासंघ यांच्या अखिल भारतीय संयुक्त मंचाच्या वतीने संप घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयावर उमरखेड तालुक्यातील सर्व आशा सेविका, शालेय पोषण आहार कर्मचारी, स्वयंपाकी, मदतनीस यांनी एक दिवसीय कामबंद आंदोलन केले. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.